मराठा समाजाचा एकही उमेदवार अपक्ष उभा राहणार नाही. ज्यांनी आंदोलनादरम्यान विरोधी वक्तव्य केली त्यांना पाडा. सगळे सोयरे अध्यादेशाला विरोध करणाऱ्यांच्या विरोधात मतदान करा. कोणाच्याही प्रचार सभेला जाऊ नका. विधानसभेवर लक्ष केंद्रित करा. हे मी म्हणत नाही, हे म्हणतायत मनोज जरांगे पाटील. आता मागचाच व्हिडिओ आपण बनवला होता की पाटील जालना लोकसभा वंचितकडून लढवतील का म्हणून, पण पाटील जणू आपल्याच व्हिडिओची वाट बघत होते की काय कुणास ठाऊक. आपला व्हिडिओज पाटलांनी हाणून पाडला. जाऊ द्या, असू द्या. जरांगे पाटलांनी आपली लोकसभेबाबतची भूमिका तर स्पष्ट केलीच आहे. तर म्हणून म्हटलं जरांगे पाटलांनी घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? आता लोकसभा नाही तर आगामी विधानसभेला पाटलांची भूमिका काय असेल, अशा काही प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वीगोल करून टाकूया. पण त्याआधी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण होतंय काय की आपले व्हिडिओ तर पाहिले जात आहेत पण सबस्क्राईब हे काही केले जात नाही, लाईक केले जात नाही. तर छोटंसंच पाऊल आहे तुमच्यासाठी, त्यामुळे करून टाका सबस्क्राईब आणि लाईक, कारण त्यामुळे आमची जबाबदारी नक्कीच वाढेल आणि याहीपेक्षा चांगला कॉन्टेंट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. तर मंडळी, मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेला माघार घेण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे डेटा. तर पाटलांनी केलं काय होतं, तर मध्ये ज्या वावड्या उठत होत्या की पाटील जालना लोकसभा लढणार, लोकसभेला मराठा समाज एका गावातून किंवा मतदारसंघातून हजार हजार मराठा उमेदवार देणार, हे सगळं सुरू असताना जरांगे पाटलांनी एक डेटा गोळा केला आणि त्यात त्यांना आढळलं की अगदी शेवटच्या माणसांपर्यंत जरांगे पाटलांची लोकंही पोहोचलीच नव्हती. त्यामुळे जर का मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लढता लढता राजकारणात म्हणजे लोकसभेला उमेदवार दिले असते आणि ते पडले असते तर जरांगे पाटलांच्या मते त्यांची त्यावेळी काडीची किंमत उरली नसती. म्हणून मग जरांगे पाटील म्हणतात की राजकारण हा काय आपला पिंड नाही, मराठा आरक्षणासाठी आपला लढा सुरू आहे, त्यामुळं वाईवरून साताऱ्याला जायचं आहे तर आपल्याला पुण्याला जाऊन चालणार नाही. त्यावर बोलताना पाटील हे लय हुशारीने सांगतात की आपण कुणाला मत द्या किंवा देऊ नका असं आपल्या समाजाला सांगणार नाही. समाज हुशार आहे, स्थानिक पातळीवर काय निर्णय घ्यायचे ते घ्या, मी कोणालाही मतदान करायला सांगणार नाही, पण ज्यांनी आपल्याला त्रास दिला, छळ केला याची आठवण ठेवून मतदान करा. आपल्या आया बहिणींच्या अंगावरील वळ विसरू नका. आदेश देणाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम हा झालाच पाहिजे. पण जर सगळे सोयरे निर्णय या लोकसभेनंतर नाही झाला आणि दोन हजार बाराचा मराठा हेच कुणबी असा जी आर दुरुस्त नाही केला तर मराठे नक्कीच पुढे उतरतील अशी शक्यता त्यांनीच व्यक्त केली. मग मराठे उतरतील ते विधानसभेच्या मैदानात असं तर त्यांना म्हणायचं नव्हतं ना, हा प्रश्नच आहे. म्हणजे जरांगे पाटील हे विधानसभेला नक्कीच काही गनिमी कावा करतील याची ही पूर्वकल्पना म्हणायची का? बाकी पाटलांच्या लोकसभेला न गुंतण्याच्या निर्णयात एक व्यावहारिक शहाणपण दडलेलं दिसतंय, त्यामुळेच ते राज्यातली परिस्थिती लक्षात घेऊन योग्य ते निर्णय घेऊ शकले असे म्हणता येईल. शिवाय मराठा समाज हा पॉलिटिकली साऊंड आहे हे जरांगे पाटील ओळखून आहेत.
वंचित सोबत गेले तर भाजपला फायदा होईल आणि मराठा समाजात आपली क्रेडिबिलिटी कमी होईल याची त्यांना कदाचित जाणीव आहे. म्हणून यावरून मनोज जरांगे पाटलांची दूरदृष्टी आणि राजकीय परिपक्वता वाखाणण्याजोगी आहे असं म्हणायला काहींच्या मते वाव आहे. मग कसा वाटला हा व्हिडिओ? जरांगे पाटलांनी विधानसभेला उमेदवार द्यावेत का हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर पण नक्की करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. विषय खोल पृथ्वी गोल.